जय भीम. मी मयुरा सावी. सावी म्हणजे सावित्रीची लेक आणि आज आपल्या आईची जयंती, तर मी लिहिलेली एक छोटीशी कविता आहे, ती मला शेअर करायची आहे आज. कवितेचा कॉन्टेक्स्ट असा की एखाद्या स्त्रीने कसं राहावं, कसं चालावं, कसं बोलावं, कसं दिसावं, या सगळ्या गोष्टींसाठी एक सिस्टम आहे, सेट रूल्स आहेत, जेंडर रोल्स आहेत. आणि सावित्रीबाईंनी आपल्याला सांगितलंच आहे की it may be challenging, but हे रूल्स तोडणं इम्पॉसिबल नाही. तर अलंकाराने सजती, विवाहित असती, विधवा नव्हे नव्हे सती, रजती रूप माथ्यावर कुंकू, शोभती म्हणे भारत माता ती. मग नवरा कोण तिचा? मग नवरा कोण तिचा? चला शोधूया, नाक कान हिचे छेदूया, जोडवी पैंजण बांगड्या घालू, नथ लोंबवा जरा, नका देऊ बोलू. नाजूक साजूक व संस्कारी, गप्प बसे तीच भारतीय नारी. लाल साडी ते कुंकू लाल, हे सगळे कोणाचे? हे सगळे त्याच्या नावाचे ना? तिचं कुठे काय? लाल साडी ते कुंकू लाल, अस्तित्व तिचे, चला करू हलाल. स्त्री धर्म ते पत्नी धर्म, धर्मानेच हिसकावले जगण्याचे मर्म. चर्म महत्वाचे तिचे जीवापेक्षाही, भोगे बाकी आणि ती करे कर्म. महानतेचा भार टाकुनी, भोवती सीमा रेषा आखुनी, अपशकुनी म्हणून जन्माला तिच्या टाकती मारून डोळे झाकुनी. स्वकरतात सगळी इच्छापूर्ती, तिला बनवत त्यागमूर्ती. उरती काय तिच्या आकांक्षा, अधिकारांचाही हनन करती. एवढं सगळं चाललं आहे, मग यामध्ये तिचं म्हणणं काय? तर तिचं म्हणणं काय हेही ऐकूया. नको आम्हाला कुंकू टिकली, फसवा खोटा सन्मान नकली. थकली स्त्री गुलामीला आता, वाचन लेखन करून ती शिकली. गुलामीचे प्रतीक ते फेक, जागी हो सावित्रीची लेक. एक एक करून सोडून दे साऱ्या स्त्री शोषणकारी प्रथा अनेक. नको महानतेचा आव, नको महानतेचा आव, नको भारत मातेचा नाव. घाव झाले अस्मितेवर खूप, स्त्री समोर फक्त माणूस पण लाव. Thank you. सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक मंगलकामना. जय भीम, जय सावित्री.